नमस्कार मित्रांनो, सावळ्याची जणू सावली तीस जानेवारी भागामध्ये सावली जगन्नाथला म्हणते, मी नाही तुमची मुलगी, जा तुम्ही इथून. त्याच्या डोळ्यात पाणी येतं. तो हात जोडून म्हणतो, चंद्रकांतजी मला असं वाटतं तुम्ही हे वाण स्वीकारावं, पण तुमची इच्छा. सारंग म्हणतो, झालं तुमचं, चला निघा. तो जगन्नाथचा हात पकडतो आणि बाहेर घेऊन जातो. पण तिलोत्तमाला संशय येतो. सावली पळत जाते आणि हात जोडून म्हणते, तुळशी आई, जगन्नाथजीने मला कमी वेळात खूप प्रेम दिलं. तिला आठवतं अलकाचं बोलणं, मला सावलीच्या रूपाने माझी मुलगीच मिळाली. जगन्नाथ म्हणतो, आमच्या मुलीला जाऊन खूप वर्ष झाली, पण सावलीच्या रूपाने तीच आम्हाला मिळाली. सावली म्हणते, त्यांच्या मुलीसोबत खूप वाईट झालं, त्यांनी माझ्यात त्यांची मुलगी बघितली. तिला जगन्नाथचं बोलणं आठवतं, माझ्या मुलीचं लग्न धूमधडाक्यात व्हायला हवं. ती तुळशीला म्हणते, माझं लग्न त्यांनी एवढ्या मोठ्या घरात लावून दिलं, मग ते कुठल्याही परिस्थितीत असो, त्यांचा मार्ग चुकला, पण त्यांनी कायम माझ्या भल्याचाच विचार केला. सारंग जगन्नाथला बाहेर आणतो. जगन्नाथ म्हणतो, बाजला लेकीचा नवरा म्हणून तुझा मान ठेवतोय, बास आता. सारंग म्हणतो, लेकीचा नवरा मला मारण्याचा प्लॅन केला तेव्हा विसरलात वाटतं मी तुमच्या लेकीचा नवरा आहे. जगन्नाथ म्हणतो, एका बापाचं काय काळीज जळतं ना हे तुला नाही कळणार, त्यासाठी बाप व्हावं लागतं. उद्या कदाचित होशील बाप, तेव्हा येईल लक्षात, कदाचित येणार पण नाही. बोडकर म्हणतो, तुम्ही मेंदळ्यांनी एक गोष्ट लक्षात ठेवायची, जगातील कुठलाही बाप आपल्या लेकीचं कुंकू पुसू शकत नाही, तिचं आयुष्य बेरंग करू शकत नाही. तुमच्यासाठी मी कसाही असलो ना तरी मी माझ्या लेकीच्या सुखाच्या आड कधी येणार नाही. आजपर्यंत मी कुठले व्रतवैकल्य खोटे सांगितलं नाही, त्याचंच फळ म्हणून तुमच्या घरामध्ये बावन कशी सोनं आलंय, ती म्हणजे माझी लेक सावली, हे विसरू नका. मी त्या दिवशी बोललो असतो पण माझ्या लेकीने बोलू दिलं नाही. सारंग म्हणतो, नका बोलू तुम्ही, माझा तुमच्यावर विश्वास नाही आहे. जगन्नाथ म्हणतो, सावलीबद्दल बोललो ते खोटं होतं का? खोटं होतं का? का गेलास तिच्या घरी तिचं खरं खोटं जाणून घेण्यासाठी? मी तुला काय म्हणलो होतो, माझ्या लेकीच्या विरोधात ती खोटी आहे असा एक जरी पुरावा मिळाला ना तर अख्ख्या मेंदळे कुटुंबासमोर मी नाक घाशील. आता सारंगला आठवतं सगळ्या गावाने सावलीचं कौतुक केलेलं. जगन्नाथ म्हणतो, माझ्या लेकीला वाटलं असेल सारंग सर किती चांगले आहेत, सगळं विसरून गेले, आले, माझ्या विनंतीला मान दिला, सप्त्यासाठी वेळ दिला, पण त्या भावडीला काय माहिती तू किती स्वार्थी आहेस. शेवटी तिलोत्तमा मेंदळेचाच मुलगा तू, तू कसा कमी पडशील? सारंग खाली मान घालतो. जगन्नाथ म्हणतो, त्यांच्या पोटात शिरून त्यांचं खरं खोटं जाणून घ्यायला गेला होतास ना? घेतलं जाणून. ओ सारंग मेंदळे, ती माणसं जशी आतून आहे ना तशीच बाहेरून, तुमच्या आमच्यासारखी नाही, आतून एक बाहेरून एक. सारंगला स्वतःची खूप लाज वाटते.
जगन्नाथ त्याच्या खांद्यावर हात ठेवतो आणि म्हणतो, कधी या सावलीच्या बापाची गरज लागली ना नक्की हाका मार, तुला नक्की मदत करणार. अरे शेवटी तू माझा जावई आहेस. जगन्नाथ निघून जातो आणि सारंग मागे बघतो तर सावली सगळं ऐकत असते. तो आता सावलीकडे जातो आणि म्हणतो, मला माहीत नाही आता मी काय बोलायचं. सावली म्हणते, सारंग सर तुम्हाला काही बोलायची गरज नाही, तुम्ही काही चुकीचं वागला नाहीत. अहो लोकांचं ऐकण्यापेक्षा तुम्ही आलात, शहानिशा केली, ते अगदी बरोबर केलं. आणि ज्या परिस्थितीत आपलं लग्न झालं ते साहजिकच होतं. ते आता सारंगबद्दल भरभरून बोलते. सारंगच्या डोळ्यात पाणी येतं. सावली म्हणते, अजूनही तुमच्या मनात असलं ना तरी तुम्ही खात्री करून घ्या, माझी काहीच हरकत नाही. आणि निघून जाते. सखदेव सोमला फोन करतो आणि म्हणतो, काय करायचं माहिती ना? नाही म्हणजे माझ्याबरोबर जयंती येते. सोम म्हणतो, हो हो कळालं कळालं, बरोबर करतो आम्ही. बबलू म्हणतो, काय झालं रे? तो म्हणतो, सखदेव दादा येतोय. बबलू म्हणतो, मग भारीच ना. सोम म्हणतो, त्याच्याबरोबर जयंती वहिनी पण येते. तो म्हणतो, काय? आणि बबलू, तिने सावली वहिनीचं सामान जर किचनमध्ये बघितलं ना खूप गोंधळ होणार. बबलू म्हणतो, चला मग मिशन. हां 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 हां. बबलू किचनमध्ये जातो म्हणतो, हडळ येते हडळ. अमृता म्हणते, बबलू हे काय बोलतोस? सोम म्हणतो, सखदेव दादा आणि जयंती वहिनी येत आहेत. अमृता सावलीकडे बघते आणि नंतर म्हणते, बबलू अरे असं काय बोलतोय? सावली म्हणते, बबलू दादा ती माझी वहिनी आहे. बबलू म्हणतो, तेच ना, वहिनी की हडळ यामध्ये काहीच कळत नाही. आता सावली आणि अमृता दोघी पण हसायला लागतात. जयंती रिक्षातून उतरते आणि बंगल्याकडे बघत म्हणते, मी म्हणले होते ना मी एक दिवस येणार म्हणजे येणार. आणि गाणं म्हणायला लागते, बंगला गी बाई बंगला, मेंदड्यांचा बंगला. सखदेव म्हणतो, जयंती नीट वागा. रिक्षावाल्याला पैसे द्यायला लागतो. तेवढ्यात जयंती पळते. तो आवाज देतो पण जयंती काय ऐकत नाही. सो म्हणतो, वहिनी तुझं सामान जर किचनमध्ये बघितलं ना जयंती वहिनी खूप गोंधळ घालेल. अमृता म्हणते, सामान कुठं ठेवायचं? बरं एक काम करा, माझ्या रूममध्ये ठेवा. सो म्हणतो, आणि दादा? ती म्हणते, काय होईल ना नंतर बघूया, पहिले सामान ठेवा. ते दोघं सामान उचलतात आणि जयंती पळत येते. सावलीला मिठी मारत म्हणते, सावळी ग माझी सावळी. आता सगळेच हादरतात. तेवढ्यात जयंतीचं लक्ष सावलीच्या सामानाकडे जातं. ती म्हणते, हे काय? ही सावळीची पेटी आणि सावळीचं अंथरूण हे इकडं कसं काय? म्हणजे सावळे तू खरंच किचनमध्ये राहत नाही ना? आता तर सगळ्यांची बोलती बंद होते. तुम्हाला काय वाटतं, यावेळेस सावलीच्या मदतीला सारंग धावून येईल का? हे कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. नवीन अपडेट जाण्यासाठी लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.